चार दोन महिन्यामध्येच सातारा नगर परिषदेच्या निवडणुका समोर येत आहेत या निवडणुकीला सामोरं जाताना खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेब यांना दिशाभूल केली जाते की शहराचा संपूर्ण विकास झालेला आहे मात्र तीन चार लोकांच्या स्वार्थासाठीच हा विकास होतोय का हे नक्की तपासणं गरजेचं आहे त्याचबरोबर विरोधी पक्ष जो आहे तो कम्फोज बनत आलेला आहे विरोधी पक्षातले दोन चार जण नगरपालिकेत राहून दप्पा मारण्याचा स्वार्थ साधतात स्वतः स्वार्थ साधला की नगरपालिकेच्या कारभारात काय सुधारणा केली पाहिजे नागरिकांचे प्रश्न कसे सुधवले पाहिजे याकडे दुर्लक्ष या करत आहेत बाबतीमध्ये निवडणुकीला सामोरं जाताना दोन्ही राज्यांनी याकडे लक्ष देणं गरजेचं आहे शहराचा संपूर्ण विकास करण्यापेक्षा करण्यात महत्त्वाचं असताना फक्त तीन दोन चार लोकांच्या स्वतःसाठीचा निधी देणं चुकीचं आहे त्यामुळे हा निधी इतर शहराच्या संपूर्ण विकासासाठी वापरता यावा कामाने उभारून कुठलाही विकास होत नाही काही पाटीलतेच्या गप्पा मारणाऱ्या लोकांनी स्वतःचा इतिहास तपासून बघावा आणि सदरचा जो निधी आहे तो निधी आलेला आहे तो निधी दुसरीकडे वळवून घेण्यात यावा कमाने असेल किंवा इतर तळी असतील हे सगळं डेव्हलपमेंट करण्यासाठी ठेवू नये अशी माझी विनंती आहे याबाबतीत मान्य खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले तसेच मान्य मंत्री महोदय शिवेंद्रराजे भोसले यांना मी निवेदन बाय मेल केलेलं आहे धन्यवाद